गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, गेल्या बऱ्याच दिवसांपासून मी या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे अपलोड केलेला नाही, परंतु आता मात्र कंटिन्यू व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहेत आणि हे व्हिडिओ आशा स्वयंसेविका यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका आणि या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत चला, कारण की एक आशा स्वयंसेविका किंवा गटप्रवर्तक यांना उपयोगी पडतील असे व्हिडिओ दिवसें दिवसेंदिवस या चॅनलवरती येत राहतील. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे तो डिस्कस करूया. तर बघा, V H N S C April दोन हजार पंचवीस आरोग्य सभा. जर म्हणजे जी काही आपली व्ही एच एन एस सीची मीटिंग वगैरे आपण घेतो तर त्याचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं किंवा कशा प्रकारे आम्ही या महिन्यामध्ये व्ही एच एन एस सीची मीटिंग घेतली याबाबतचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे. बघा, दिनांक म्हणजे ज्या दिनांकाला आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख आपण या ठिकाणी मेन्शन करणार आहोत. त्यानंतर बघा, आज दिनांक रोजी ग्रामपंचायत कार्यालय वीट या ठिकाणी पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती वीटची सभा घेण्यात आली. सभेमध्ये खालील विषयावर चर्चा करण्यात आली. माहे एप्रिलमध्ये समितीच्या बैठकीत चर्चेत येणारे विषय व मागील वर्षाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा, तसेच पुढील वर्षाच्या बारा महिन्याचे अंदाजपत्रक, ग्राम कृती आराखडा तयार करणे, गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्रास भेट देणे, आशा स्वयंसेविका यांनी अबंधित निधीचा निधीमधील जमा व शिल्लक रक्कम व झालेला खर्चाबाबत योजना, गावातील लोकांच्या माध्यमातून सोशल ऑडिट करणे, समितीच्या बँक खात्यातील जमा व शिल्लक कशाशी शिल्लक राशी, अबंधित निधीबाबत माहिती, गावातील आरोग्यविषयक समस्यांवर चर्चा करून त्याबाबत अंमलबजावणी व नियोजन करणे, गावाच्या कृती आराखडा तयार करून कोणत्या बाबींवर भर देणे आवश्यक आहे यावर चर्चा, लसीकरण, स्वच्छ शुद्ध पाणी पुरवठा, नवजात बाळाचा बाळाची काळजी, गरोदर माता यांची काळजी, जे एस वाय लाभार्थी व गावातील आरोग्यविषयक सोयीसुविधाबाबत आढावा, गावातील लोकांचा सहभाग, लसीकरण, स्वच्छता, शुद्ध पाणी पुरवठा, जे एस वाय लाभार्थ्यांपासून वंचित लाभापासून वंचित राहिलेल्या लाभार्थ्यांची यादी तयार करणे, कुटुंब पाहणी सर्वेक्षण सर्वेक्षणाचे योग्य नियोजन, कुटुंब सर्वेक्षणाबाबत पाठपुरावा करणे, गर्भलिंग निदान व मुलींच्या होणाऱ्या भ्रूणहत्येबाबत निर्बंध घालणे, मागील वर्षी झालेल्या एकूण जन्मांपैकी मुलामुलींची आकडेवारी सादर करणे, पिण्याच्या पाण्याचे संवर्धन करणे, उष्माघातामुळे होणारे शारीरिक दुष्परिणाम, मृत्यू यावर उपाययोजना करणे, उष्माघात होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी तसेच शुद्ध पिण्याच्या पाण्याचे संवर्धनाबाबत गाव पातळीवर जनजागृती करणे. माहे एप्रिलमध्ये जागतिक आरोग्य दिन, राष्ट्रीय सुरक्षा व मातृत्व दिन साजरा करण्याचे उपक्रम साजरे करणे, ग्राम आरोग्य व पोषण दिनाचे महत्त्व, या दिवशी राष्ट्रीय दिनाचे औचित्य साधून गावात आरोग्य कार्यक्रम घेणे, या दिवसाचे महत्त्व व यात देण्यात येणाऱ्या सेवांबाबत माहिती देणे. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशी यावरील टॉपिकवरती आम्ही ही V H N S सीची बैठक आयोजित केली होती व यामध्ये एक ठराव देखील घेण्यात आला. बघा, ठराव क्रमांक एक, शंभर रुपये खर्च करण्याबाबत स्पष्टीकरण. आता सध्या आर आय सर्वेक्षण सुरू आहे. सर्वेच्या कामाची झेरॉक्स, दारावर मार्किंग करण्याकरिता खडू आणि रजिस्टर यासाठी कमीत कमी शंभर रुपये खर्च करणे आहे. हा खर्च मी आशा स्वयंसेविका स्वतः जवळून केलेला आहे. जेव्हा निधी येणार तेव्हा माझे पैसे त्यातून काढून घेणार आहे. ही सर्व माहिती समितीला देण्यात आली व सर्व समितीने हा ठराव क्रमांक एक सर्वानुमते मंजूर केला. तर प्रत्येक ठराव जो काही तुमच्या ठिकाणी कुठल्या टॉपिकवरती तुम्ही ठराव वगैरे मांडलेला असेल तर तो तुम्ही तिथं ठरावात लिहायचा आहे व त्याला सर्वानुमते जी काही मंजुरी देण्यात आलेली आहे ते देखील तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर हा ठरावाला सूचक कोण होता, अनुमोदक कोण होता त्याची नोंद देखील तुम्ही इथं करायची आहे. अशा प्रकारची V H N S सीची बैठक घेऊन म्हणजे अशा प्रकारची बैठक घेऊन आमची V H N S C संपवण्यात आली. व्हिडिओ आवडल्यास व इतर टॉपिकवरती व्हिडिओ हवा असल्यास कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.